तर जे पालकमंत्री म्हणत आहेत कि कसलाही विकास या मोहोळ शहराचा झालेला नाही जिकडं बगल तिकडं खड्डे आहेत गटारीचं साम्राज्य झालेलं आहे अस्वच्छतेचं फायदोस झालेला आहे पाणी लोकांना कचरा जिकडं तिकडं पडलेला आहे कुठल्याही त्या ठिकाणी शहरामध्ये नागरी स्वरूपाचं व्यवस्थापन नाही हे सगळं नाही याला जबाबदार जे आतापर्यंत या तालुक्याचा कारभार करत होते ते जबाबदार आहेत का ज्यांच्या हातामध्ये कारभार नव्हता ते जबाबदार आहेत ते मुसपी न निवेदन देऊन ती पोलीस प्रशासनाला धमकी दिलेली आहे की यांना आवरा नाही तर आम्ही काहीतरी वेगळं करू असा तो सांगण्याचा प्रयत्न आहे त्यामुळं त्यांचे ते त्या वळणावरच जाणार जर ठेकेदाराच्या हातात जिल्ह्यात तालुक्याची आमदारकी असेल तर ठेकेदारांच राज्य इथे येणार आणि त्याच्यामुळं हे सगळे ठेकेदार गुन्हेगार आणि अशाच पद्धतीचे तत्सम माणसं हे या मोहोळ शहरामध्ये त्यांनी ते नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी उभे केलेले के आहेत दोन हजार पाच साली जो मर्डर झाला तो पुन्हा अजून तसेच व्हावे लागतील मध्यंतरी दोन अडीच वर्षामध्ये जे मर्डर झाले ते पुन्हा तसेच व्हावे लागतील जर या मोहोळ तालुक्यामध्ये खून आणि मर्डर होणं आणि यांच्या मोरक्याने माझ्या पोरांनी सतरा वर्षी तीनशे दोनशे कलम भोगलेले आहेत असं म्हणून त्याचा अभिमान बाळगल्यानंतर या मोहोळ तालुक्यामध्ये शांतता प्रस्थापित होणार आहे असं जर काही जणांचं मत असेल तर तसली शांतता आम्हाला नको आहे सभागृहा सगळ्या मोठ्या मोहोळचा विकास झालेला आहे रस्तेपारी गटा आणि ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याच संदर्भाने सातत्याने त्या त्या प्रश्नावर निवडणुका होत आहेत गेल्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर मूलभूत सुविधा आता सुट्टा दिसत नाही पालकमंत्री ज्या व्यासपीठावर बसून भाषण ते करत होते त्याच व्यासपीठावर माजी आमदार यशवंत माने होते आणि त्यांचे नेते जे आता अलीकडच भाजपमध्ये गेलेले आहेत ते अनगरकर पाटीलही त्या ठिकाणी उपस्थित होते आता विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर यशवंत माने यांनी या मोहळ चा करता चार हजार कोटी रुपयेचा निधी आणला अशा पद्धतीचं त्यांनी संपूर्ण मतदार संघामध्ये प्रचार करत असताना अनेक वेळेला सांगितलं आता एक गोष्ट प्रमाणित झाली की पालकमंत्र्यांनी यशवंत माने व्यासपीठावर उपस्थित असताना आणि अनगरकर पाटील तिथे उपस्थित असताना जाहीरपणे कबुली दिली की चा ते चार हजार कोटी रुपये हे मोहोळ शहर किंवा मोहोळ तालुक्याच्या करता वापरले गेले नाहीत तर ते ठेकेदार यशवंत माने यांच्या व्यवसायाकरता ते वापरले गेले हे त्यातून सिद्ध झालेला आहे कारण ते चार हजार कोटी जर मोहोळ तालुक्याच्या मोहोळ शहराच्या मोहोळ मतदारसंघाच्या विकासाकरता वापरले गेले असते तर जे पालकमंत्री म्हणत आहेत कि कसलाही विकास या मोहोळ शहराचा झालेला नाही जिकडं बगल तिकडं खड्डे आहेत गटारीचं साम्राज्य झालेलं आहे साम्राज अस्वच्छतेच हैदोस झालेलं आहे पिण्याचं पाणी लोकांना कचरा जिकडं तिकडं पडलेला आहे कुठल्याही त्या ठिकाणी शहरामध्ये नागरिक स्वरूपाचं व्यवस्थापन नाही मग हे सगळं नाही याला जबाबदार जे आतापर्यंत या तालुक्याचा कारभार करत होते ते जबाबदार आहेत का ज्यांच्या हातामध्ये कारभार नव्हता ते जबाबदार आहेत आता राहिला प्रश्न इथून पुढे पालकमंत्र्यांनी या शहराच्या करता निधी देण्याच्या संदर्भामध्ये घोषणा केलेली आहे त्याचं आम्ही स्वागत करतो कारण कुणाची जरी सत्ता आली तरी नागरिकांना ते टॅक्स भरतात म्हणल्यानंतर त्यांना या शहरामध्ये सर्व प्रकारच्या नागरी सुविधा मिळण्याचा हक्क आहे आणि तो हक्क जो आहे जरी उद्या त्यांची सत्ता नाही आली तरी सुद्धा नागरिकांचा तो अधिकार आहे म्हणून त्यांनी दिलेल्या शब्दावर कायम राहिलं पाहिजे

वाढप्या जो आहे तो महत्वाचा आहे वाढप्या हा त्याच्या ओळखीच्या माणसाला दोन पळ्या जास्त वाढत असतो हे आपल्याला हे सूत्र आपल्याला सगळ्यांना माहित आहे पण मूलभूत परंतु वाढीव टॅक्सचा जो मागे जो प्रश्न निर्माण झाला होता पंढरपूर नगर परिषदेचा जो वाढीव टॅक्स होता रद्द झाला तो आम्ही रद्द करणार आहोत मूलभूत सुविधांचा इथे अभाव आहे नागरिक भरतात त्याचे याने सुद्धा नगर परिषद की याने टॅक्स भरणारे मोठे मोठे नगर परिषद प्रशासक असताना सुद्धा मूलभूत सुविधा मिळत आहेत रस्ते घाटावर आणखी आरोग्याच्या प्रश्न निर्माण होतात गाठा प्रश्न आहेत प्रशासक असल्यामुळेच मूलभूत सुविधांचे प्रश्न सुटत नाहीत कारण ज्या वेळेला लोक लोकनियुक्त त्या ठिकाणी प्रशासन असतं लोकनियुक्त शासन असतं त्यावेळेला लोकांनी ज्या लोकप्रतिनिधीला निवडून दिलेलं असतं म्हणजे नगरसेवकाला जे निवडून दिलेलं असतं त्यावेळेला ते लोक ते त्या संबंधित नगरसेवकावर दबाव आणत असतात की आम्ही तुम्हाला मतं दिलेली आहेत त्यामुळं आम आम्हाला सुविधा देणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि जर ते नगरसेवक त्याच्यामध्ये जर काम नाही करू शकला तर भविष्य काळामध्ये त्या नगरसेवकाला लोक मतं देणार नाहीत त्यामुळं लोकांचा पाठिंबा गमावण्याची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून संबंधित नगरसेवक जे आहेत ते नगरपालिका प्रशासनाकडून लोकांच्या मागणीनुसार सुविधा देण्याच्या करता आटोकाट प्रयत्न करत असतात प्रशासकाला त्याच्या पगाराशी घेणं देणं असतं त्याला लोकांमधून निवडून यायचं नसतं त्याला लोकांच्या प्रश्नांना उत्तर द्यायची नसतात तो फक्त शासनाचा नोकर असतो त्यानं काम करू नाही तर न करू त्याचा पगार मात्र त्याला चालू असतो म्हणून लोकनियुक्त पदाधिकारी या लोकशाहीमध्ये संस्थात्मक यंत्रणेमध्ये आवश्यक असतात आणि या निवडणुका त्याच्या करताच आहेत म्हणून निवडणुका होण्याची आवश्यकता होती ती आता होऊ घातलेली आहे आता प्रश्न एवढाच आहे की जे लोकप्रतिनिधी निवडून येणार आहेत त्यांचा दृष्टिकोन जो आहे तो विकासात्मक असला पाहिजे तो लुटीचा नसला पाहिजे आणि लोकांच्या आणि शहराच्या विकासाकरता त्याची कटिबद्धता असली पाहिजे आणि तसं व्हिजन असलेली लिडरशिप या शहरामध्ये असली पाहिजे परंतु की तेच ठेकेदार काल पालकमंत्री ज्या जाहीर सभेमध्ये उपस्थित होते त्या जाहीर सभेमध्ये उपस्थित असलेले माजी आमदार यशवंत माने हे या मोहोळ मतदारसंघातलेच नव्हे तर या कदाचित महाराष्ट्रातले अनेक मोठ्या ठेकेदारांपैकी एक ठेकेदार त्या ठिकाणी उपस्थित होते जर ठेकेदाराच्या हातात दिल्ल्या तालुक्याची आमदारकी असेल तर ठेकेदारांच राज्य इथे येणार आणि त्याच्यामुळं हे सगळे ठेकेदार गुन्हेगार आणि अशाच पद्धतीचे तत्सम माणसं हे या मोहोळ शहरामध्ये त्यांनी ते नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी उभे केलेले आहेत आणि म्हणूनच करता या लोकांना बाजूला ठेवून प्रत्यक्ष से लोकांची सेवा करण्याच्या करता आणि शहराला विकसित करण्याच्या करता ज्यांची कटिबद्धता आहे असे उमेदवार फक्त धनुष्यबाणाकडं त्या ठिकाणी आहेत आणि ते त्याच्यावर निवडणूक लढवत आहेत आणि त्यांना जबाबदार या सर्वसामान्य जनतेला जबाबदार उमेश पाटील असतील रमेश बारसाकर असतील किंवा राजूभाऊ खरे असतील हे त्या संदर्भात जबाबदारी घेणार आहेत आमदार जिकडं आहे त्या दिशेनं उमेश पाटील रमेश बारसकर जिकडं आहेत त्या दिशेनं मतदारांचा कल जो आहे तो असायला हवा असं आमचं म्हणणं आहे माझे त्यांना म्हणजे तोपर्यंत आपलं काय

चुकीच्या प्रवृत्ती बाजूला केल्याशिवाय चांगल्या विचाराची आणि चांगले व्हिजन असलेली माणसं कारभारी होणार नाहीत जर आमच्या हातात कारभार आला तर चुकीच्या प्रवृत्तीच्या माणसं बाजूला जोपर्यंत जाणार नाहीत तोपर्यंत चांगल्या माणसांच्या हातात कारभार येणार नाही आमचं व्हिजन आणि आमचं विकासात्मक दृष्टिकोन हा प्रत्यक्षामध्ये उतरवण्याच्या करता तो कारभार आमच्या हातामध्ये येण्याची आवश्यकता आहे याच्याकरता ज्यांच्या हातात कारभार होता चाळीस पन्नास वर्षापासून ज्यांच्याकडे हा सगळा कारभार होता त्यांनी कशा पद्धतीचा गलथान कारभार केला हे लोकांच्या समोर त्या ठिकाणी निदर्शनास आणणं सत्तेचा गैरवापर झाल्यामुळं लोकांचं दैनंदिन जीवनमान जे ते विस्कळीत होऊन एका दडपशाहीच्या वातावरणाला सामोरं जावं लागणं हे प्रकर्षाने पहिल्यांदा लोकांच्या समोर आणण्याची आवश्यकता होती राहिला प्रश्न आमचा विकासात्मक दृष्टिकोन जो आहे तो नेमका कसा आहे जिथं आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी मिळाली त्या भागामधल्या लोकांना आज रोजी उमेश पाटलाला निवडून दिल्यानंतर त्यांना पश्चाताप होतोय का एवढा जरी प्रश्न विचारला तर माझ्या भागातल्या लोकांना आपल्या लोकप्रतिनिधीचा जर अभिमान वाटत असेल तर आम्ही त्या लोकांच्या पसंतीला उतरलेलो आहोत त्यांनी आम्हाला निवडून दिलेल्याचा पश्चाताप त्यांना होत नाही ना हे त्या ठिकाणी दिसून येतं मी निवडून येऊन आठ वर्ष झाली त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली त्याच जिल्हा परिषद गटातून साडेआठ हजारपेक्षाचा जास्तीचा लीड राजभाऊ खरे यांना मिळवून देण्यात आम्ही यशस्वी ठरलो याचा अर्थच मतदारांच्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलेलो आहोत आणि जी भूमिका आम्ही मांडतोय ती लोकांच्या पसंतीला उतरते आहे राहिला प्रश्न आहे मोहोळ शहराच्या करता किंवा करता व्हिजनरी आणि डेव्हलपमेंटचे विषय मांडण्याचा हा जाहीरनामा जो आहे तो त्याच्याकरताच आहे मोहोळ शहराच्या विकासाच्या करताचा ही ब्ल्यू प्रिंट आहे आणि ती आता आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत

मध्यंतरी दोन अडीच वर्षामध्ये जे मर्डर झाले ते पुन्हा तसेच व्हावे लागतील जर या मोहोज तालुक्यामध्ये खून आणि मर्डर होणं आणि यांच्या मोरक्यानी माझ्या पोरांनी सतरा वर्षी तीनशे दोनची कलम भोगलेली आहेत असं म्हणून त्याचा अभिमान बाळगल्यानंतर या मोहोज तालुक्यामध्ये शांतता प्रस्थापित होणार आहे असं जर काही जणांचं मत असेल तर तसली शांतता आम्हाला नको आहे त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे हे निवेदन देण्यामागचा त्यांचा हेतू असा आहे की भविष्य काळामध्ये जर मोहोळमधली कायदा आणि सुव्यवस्था जर बिघडली तर त्या ठिकाणी आमच्यावर दोष देऊ नका याचा अर्थ असा आहे की भविष्य काळामध्ये आम्हीच ती कायदा हातात घेऊन सुव्यवस्था बिघडणार आहोत आम्ही शांत बसलेलो आहोत आता आम्ही शांत बसणार नाही म्हणजे आम्हाला दंगा धप करून त्या ठिकाणी आम्हाला काहीतरी वेगळं काहीतरी घडवायचं आहे एक प्रकारे ते एस निवेदन देऊन ती पोलीस प्रशासनाला धमकी दिलेली आहे की यांना आवरा नाही तर आम्ही काहीतरी वेगळं करू असा तो सांगण्याचा प्रयत्न नाही त्यामुळं त्यांचे ते त्या वळणावरच जाणार आम्ही मात्र आमच्या सरळ मार्गाने लोकशाही मार्गानं आणि घटनेनं दिलेल्या अधिकारामधून आम्ही चालत आहोत त्यांना मात्र घटना आणि लोकशाही मान्य नाही आणि म्हणून तर ते त्यांच्या गावातच निवडणूक होऊ देत नाहीत <laughs> तर आता जो विकी देशमुख आहे पंडित देशमुख होती पुन्हा एकदा धोरण काढलेला आहे परंतु त्या विकी देशमुख वरती ज्या पद्धतीनं सर्व पक्षांना तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं त्याला कुठेतरी प्रॉप्पट करून घेण्याचा किंवा तुमच्याकडे तुम उमेदवारी घेण्याचा प्रयत्न केला नाही पण अशा पद्धतीची चर्चा आहे की बघा जाणीवपूर्वक तुम्ही त्याचं जे भांडवल करता त्या व्यक्तीला तर तुम्ही कुठं न्याय देऊ शकता विकी देशमुख कैलासवासी पंडित पंडितराव देशमुख पंडित भाऊ देशमुख यांचा मुलगा विकी देशमुख हा शिवसेना मशाल पक्षा या पक्षामध्ये संघटक पक्षा पक्षा। पक्षा। या पदावर कार्यरत होते आणि ते त्या पक्षामध्ये गट असल्यामुळं आणि आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि रमेश बारसकर यांचा शिवसेना धनुष्यबान पक्ष या ठिकाणी असल्यामुळं विकी देशमुख यांनी आमच्याकडे उमेदवारीच मागितलेली नव्हती त्यामुळे आम्ही त्यांना ती उमेदवारी देण्याचा तो प्रश्न नव्हता त्यांनी जी उमेदवारी मागितलेली होती ती मशालीकडे उमेदवारी मागितलेली होती परंतु त्यांना उमेदवारी त्यांच्या पक्षाने दिली सुद्धा परंतु मोहोळ शहरामध्ये मशालीच्या नावाखाली अनगरकरांचे एजंट होऊन शिवसेनाच्या पक्षाचं नाव घेऊन जे निवडणूक लढवणारे आहेत ज्यांनी या शिवसेनेकरता बलिदान दिलं त्याच्या पोराचंच तिकीट कापण्याचं पाप मशालवाल्यांनी केलेलं आहे त्यामुळे त्याचा दोष आरोप जो आहे तो आमच्याकडे येत नाही तर त्याचा दोष आरोप हा मसालवाल्यांकडे जातो आणि मशालवाल्यांनी कुणाच्या दबावाखाली केलं हे मोहोळ शहरातल्या सगळ्या लोकांना चांगलं माहीत आहे हे आहे असं काही मंडळीचं मत आहे तर तुम्हाला या भाषेत चाळीस वर्ष ज्या पवारांच्या आणि पवार कुटुंबाच्या जीवावर हे सत्ता साम्राज्य उभारलं पंधरा दिवस भाजपमध्ये जाऊन झाले नाहीत तोपर्यंत अजितदादांना एकेरी भाषेत चॅलेंजची भाषा करणारं जे नेतृत्व आहे एवढ्या खालच्या भाषे लेवलला ले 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 तर आम्ही आजपर्यंत गेलेलो नाही आम्ही बोलत असताना भाषणं करत असताना सातत्यानं आम्ही मुद्द्यावर आधारित बोलतो आणि आम्ही जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत या मुद्द्याच्या संदर्भानं अद्यापपर्यंत एकदाही खुलासा झालेला नाही जे आरोप आम्ही करतो त्या आरोपाच्या संदर्भानं एकदाही त्या आरोपाच्या अनुषंगाने उत्तर देण्यात आलेलं नाही फक्त विरोधक आम्हाला शिव्या घालण्याचं काम करतात विरोधक आम्हाला व्यक्तिगत पातळीवर बोलतात एवढंच ते बोलतात सार्वजनिक जीवनामध्ये ज्या वेळेला नेतृत्व म्हणून आपण काम करतो त्यावेळेला आपल्याला व्यक्तिगत असं आणि सार्वजनिक असं वेगळं सेपरेट करता येत नाही तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जर जाहीरपणे या मोहोळ तालुक्याला अराजकतेकडे घेऊन जाण्याची भाषा करत असाल या मोहोळ तालुक्याला अनैतिकतेकडे घेऊन जाण्याची भाषा करत असाल मोहोळ तालुक्यातल्या तरुणांना त्या ठिकाणी सतरा वर्षापासूनच लपडी करता आणि या तालुक्यातल्या मुली नाचवण्याच्या करता प्रोत्साहन देतात